स्वामींच्या दरबारात आपण ठरवून जाणं होत नाही, तर जेव्हा त्यांच्या मनात असेल तेव्हाच होतं. नमस्कार, मी तेजा. तर माझं सलोनीकडे जाण्याचं रिझन हेच होतं की मला फार अस्वस्थ वाटत होतं. त्यामुळं मग ती बोलली, तू ये माझ्याकडे, आपण अक्कलकोटला जाऊ. आणि असा हा आमचा अनएक्सपेक्टेड प्लॅन ठरला. सकाळी आठला आम्ही मंदिरात पोहोचलो, कारण नंतर खूप गर्दी होते आणि लवकर दर्शन मिळत नाही. त्यामुळं होता होईल तितक्या लवकर आम्हाला मंदिरात पोहोचायचं होतं. सकाळी गर्दी कमी असल्यानं छानपैकी स्वामींचं दर्शन झालं. इथं मंदिरात पारायण पण सुरू होतं. घरी नेण्यासाठी मी काहीतरी शोधत होते आणि मला ही छान स्वामींची मूर्ती दिसली, ती घेतली आणि बबडीसाठी मोठ्या भांड्यांची हुबेहूब कॉपी असणारी ही छोटीशी भांडीकुंडी घेतली. त्यानंतर नाश्ता केला आणि तिथून पुढे आम्ही गेलो तुळजापूरला, संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या तुळजाभवानी मातेच्या दर्शनाला. इथं मात्र खूप गर्दी होती, त्यामुळे जवळपास दोन तास लाईनला थांबून आम्हाला देवीचं दर्शन मिळालं. पण गाभाऱ्यात मात्र दोन सेकंद पण थांबायला मिळालं नाही, कारण गर्दीच तेवढी होती. त्यानंतर मी सलोनीला या बांगड्या घेऊन दिल्या. आमचं दोन्हीकडचं देवदर्शन हे दोन वाजेपर्यंत झालं होतं. आता जेवणाचा टाईम पण झालेला, त्यामुळं पोटात नुसते कावळे ओरडत होते. त्यामुळं मग आम्ही मस्तपैकी जेवण केलं आणि परत पुढच्या प्रवासाला निघालो. तर याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे, तो तुम्ही नक्की बघा आणि श्री स्वामी समर्थ कमेंट करायला विसरू नका.